आता आपण आलेलो आहोत आटके गावातील श्री मुकुंद महाराज मंदिराच्या ग्राउंडवर आणि पारंपरिक सण हा मानला जातो होळीचा आणि या ठिकाणी मुलांनी होळी पेटवलेली आहे. आता आपण बघतोय या ठिकाणी खूप मोठी अशी होळी आहे. लांब न पळ. गोड पुरणपोळीचा नैवेद्य, त्याचबरोबर दूध, त्याच हा गोड नैवेद्य होळीला दिला जातो आणि उद्या धुलिवंदन आहे. आज आपण बघतोय या ठिकाणी खूप मोठी अशी होळी आमच्या गावातील सर्व बालगोपाळांनी तयार केलेली आहे. पारंपरिक होळी खूप मोठी या ठिकाणी असते, आपण बघतोय आणि सर्वजण या होळीचा आनंद घेत आहेत. तर मंडळी, असा हा पारंपरिक होळीचा सण आणि या होळीमध्ये गोड नैवेद्य दिला जातो. तर आमच्या गावातील हे बालगोपाळ होळीमध्ये नैवेद्य न टाकता हा नैवेद्य या ठिकाणी सर्व एकत्रित केला जातो आणि हा नैवेद्य सर्व बालगोपाळ बसून खातात. आपण बघतोय या ठिकाणी दूध जे आणलेलं असतं ते दूध एका ठिकाणी त्यांनी गोळा केलेला आहे, तापवण्यासाठी त्यांनी चूल केलेली आहे. बघा आपण बघतोय या आणि सर्वजण या ठिकाणी येतात नैवेद्य घेऊन आणि असे हे नैवेद्य एका ठिकाणी साठवले जातात आणि सर्व बालगोपाळ ह्या नैवेद्य परत सर्वजण एका ठिकाणी बसून सगळा खात असतात. असे हे आमचे बालगोपाळ यांनी खूप मोठी या ठिकाणी श्री मुकुंद महाराज ग्राउंडवर खूप मोठी अशी होळी केलेली आहे आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मुलांच्या मध्ये उत्साह दिसतोय. तर आता आपण बघतोय की ही मुलं जी होळीतून जो इस्तव असतो त्याचा अंगारा तयार केला जातो आणि येणाऱ्या सर्वांना या ठिकाणी अंगारा देत असतात. आणि हा अंगारा लावून इडापिडा टळू दे, सर्वांना घरामध्ये भरभराटी येऊ दे, त्याचबरोबर आरोग्य चांगलं होऊ दे, असा हा होळीचा आमचा उत्सव तुम्हाला कसा वाटला? भक्तिसागर श्री मुकुंद महाराज यूट्यूब चॅनलवर नक्की पहा. हा होळीचा सण पारंपरिक जसा मोठी होळी बनवली जाते तशी घरोघरी सुद्धा या ठिकाणी होळी बनवली जाते आणि होळीमध्ये असा हा गोड नैवेद्य देऊन अशा सर्व सुवासिनी त्याला मंडळी, आमच्या आटके गावातील होळी कशी वाटली, आमचे बालगोपाळ कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. आपल्या भक्तिसागर श्री मुकुंद महाराज यूट्यूब चॅनल ज्यांनी कोणी सबस्क्राईब केला नसेल त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि आपल्या महाराष्ट्राची लोकधारा, महाराष्ट्राचं संस्कृती ह्या आपल्या सदैव चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि येणारे सण असतील, त्याचबरोबर यात्रा उत्सव असेल, त्याचबरोबर इतर काही असेल, एंटरटेनमेंट असेल, तर आपण नक्की या ह्याच्यावर पहा. श्री मुकुंद महाराज ग्राउंडवर खूप मोठी होळी, अशी होळीचा पारंपरिक सण हे सर्वजण आनंद साजरा करत आहेत.